नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. परभणी येथील साईबाबा प्रोविजन शॉपच्या गोदामाने घेतला अचानक पेट. सविस्तर वृत्तांत असे की, आज परभणी शहरातील वसमत रोडवरील जागृती कॉलनीजवळील शेटे बंधू यांचे साईबाबा प्रोविजन शॉपने सायंकाळी 5:30च्या सुमारास तिसऱ्या मजल्यावरील गोदामास अचानक आग लागली. आग इतकी भयानक भडकली होती की पाहता पाहता गोदामातून काळाभोर धुराने आकाश वेढल्यासारखे वाटत होते. प्रत्यक्षदर्शींनी ताबडतोब अग्निशामक दलाच्या बंबास पाचारण केले, तर आसपासच्या नागरिकांनी आग विझवण्यासाठी आटोकाट प्रयत्न सुरू केले होते, परंतु आग आटोक्यात आलेली नव्हती व नेमके आगीचे कारण समजू शकले नाही. या अग्नीने शेटे बंधू यांचे साईबाबा प्रोविजन शॉपचे गोदाम संपूर्णतः जळून खाक झाले असावे अशी शंका वाटत आहे. मात्र सुदैवाने कुठलीही जीवितहानी नाही. अशाच ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.